शहापूर तालुक्यातील सापगाव गावातील नंदू देसले व संजय देसले यांच्या घराला भीषण आग. घरामध्येच राशनचे दुकान असल्याने तांदूळ, गहू व सर्व साहित्य आणि सामान जळून खाक झाले आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. देसले यांच्या घराला मंगळवारी दुपारी अचानकपणे भीषण आग लागली असून सदर घर हे जुने लाकडी असल्यामुळे आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले होते. या आगीची माहिती मिळताच शहापूर पोलीस व शहापूर नगरपंचायत अग्निशामक गाडी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी गावातील ग्रामस्थ व जीवरक्षक टीमच्या सहकार्याने आग आटोक्यात आणली. नेमकी आग कशाला लागली हे कारण अद्याप अस्पष्ट आहे. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी घरातील सामान जळून खाक झाले असल्याने घरमालकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाच्या तलाठ्यांनी पंचनामा केला आहे. सदर कुटुंबाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
बाहेर घरात जेवण.